जय महाराष्ट्र मित्रांनो स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती आज आपण बघणार आहोत डेली बेसिसवर आपण जे छोटे छोटे वाक्य बोलतो आहे ते महत्त्वाचे इथे बघूया काळजीपूर्वक आहे का म्हणजे लिसन इट केअरफुली लिसन इट केअरफुली मला ओरडू नको डोंट स्कोल्ड मी डोंट स्कोल्ड मी तुला खात्री आहे का आर यू शुअर आर यू शुअर तुमची तब्येत कशी आहे हाऊ इज युअर हेल्थ हाऊ इज युअर हेल्थ डोक्याचा वापर कर यूज युअर ब्रेन यूज युअर ब्रेन आपल्याला जायचं आहे वू हॅव टू गो वू हॅव टू गो मी त्याला ओळखतो तो खूप खतरनाक आहे आय नो हिम ही इज व्हेरी डँजर आय नो हिम ही इज व्हेरी डँजर माझ्या मदतीला विसरू नकोस डोंट फरगेट टू माय हेल्फ डोंट फरगेट टू माय हेल्फ माझ्यासाठी थांब वेट फॉर मी वेट फॉर मी मला वचन दे प्रॉमिस मी प्रॉमिस मी मला असं वाटतं की आय थिंक सो आय थिंक सो कारण देऊ नका डोंट मेक एक्सक्यूज डोंट मेक एक्सक्यूज मला घरी सोडून द्या ड्रॉप मी होम ड्रॉप मी होम मला माहीत नाही आय डोंट नो आय डोंट नो मला आंघोळ करू द्या लेट मी टेक बात लेट मी टेक बात उद्या भेटूया सी यू टुमारो सी यू टुमारो तुझं काय चालू आहे व्हॉट्स गोइंग ऑन व्हॉट्स गोईंग ऑन देव आपलं भलं करो मे गॉड ब्लेस यू मे गॉड ब्लेस यू यात मला आनंद आहे इट इज माय प्लेजर इट इज माय प्लेजर काही हरकत नाही दॅट्स ऑल राईट दॅट्स ऑल राईट सगळं व्यवस्थित आहे एव्हरीथिंग इज फाईन एव्हरीथिंग इज फाईन मी रस्त्यात आहे आय एम ऑन द वे आय एम ऑन द वे मजा करू नको स्टॉप किडिंग स्टॉप किडिंग कृपया शांत बसा प्लीज कीप क्वाइट प्लीज कीप क्वाइट तुम्हाला भेटून आनंद झाला प्लीज इट टू मीट यू प्लीज इट टू मीट यू पुन्हा भेटूया बाय सी यू अगेन बाय सी यू अगेन तुझी हिम्मत कशी झाली हाऊ डेअर यू हाऊ डेअर यू नाही बिलकुल नाही नो नॉट ॲट ऑल नो नॉट ॲट ऑल काही फरक पडत नाही डजंट मॅटर डझंट मॅटर आपल्या कामाशी काम करा माइंड युअर वन बिझनेस माइंड युअर वन बिझनेस बोलायच्या अगोदर विचार करा थिंक बिफोर यू स्पीक थिंक बिफोर यू स्पीक खूप छान असंच चालू राहू द्या वेल डन अँड कीप इट अप वेल डन अँड कीप इट अप मी तुम्हाला नंतर कॉल करतो आय विल कॉल लेटर आय विल कॉल लेटर तुम्ही कशाबद्दल सांगत आहात व्हॉट आर यू टॉकिंग अबाऊट व्हॉट आर यू टॉकिंग अबाउट मी आपल्यासाठी काय करू शकतो व्हॉट कॅन आय डू फॉर यू व्हॉट कॅन आय डू फॉर यू इथे काय होत आहे व्हॉट इज हॅपनिंग हिअर व्हॉट इज हॅपनिंग हिअर तू खूप स्वार्थी आहेस यू आर सो सेल्फिश यू आर सो सेल्फिश तुम्ही कुठून येत आहात वेर आर यू कमिंग फ्रॉम वेर आर यू कमिंग फ्रॉम जे महत्त्वाचं आहे ते करा डू द नेसेसरी डू द नेसेसरी हट्ट करू नकोस डोंट इन्सिस्ट डोंट इन्सिस्ट गडबड करू नका डोंट मेसअप डोंट मेसअप परेशान होऊ नका डोंट बी अपसेट डोंट बी अपसेट मी समजू शकतो आय कॅन अंडरस्टँड आय कॅन अंडरस्टँड उशीर करू नका डोंट बी लेट डोंट बी लेट माझ्यासोबत उभा राहा स्टँड बाय मी स्टँड बाय मी माझी वाट बघा वेट फॉर मी वेट फॉर मी जास्त बोलू नकोस डोंट स्पीक ओवर डोंट स्पीक ओवर मला थांबू द्या लेट मी स्टॉप लेट मी स्टॉप मी व्यस्त आहे आय एम बिझी आय एम बिझी तर मित्रांनो इथे हा भाग संपला आहे व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा म्हणजे येणारे आणि आलेले सर्व व्हिडिओ आपल्याला लगेच मिळतील धन्यवाद जय महाराष्ट्र